नंदुरबार जिल्ह्यात पुन्हा थंडी परतली. जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये रात्रीच्या वेळेस शेकोट्यांची संख्या वाढली. उत्तर भारतात काही ठिकाणी बर्फवृष्टी होत असल्याने तापमानामध्ये मोठी घट नोंदवली गेली आहे. त्याचाच परिणाम म्हणून मैदानी भागात थंडीचे प्रमाण वाढले आहे. थंडी वाढल्याने त्याचे परिणाम देखील जाणवायला सुरुवात झाली आहे. नंदुरबार जिल्ह्यात देखील उत्तर भारतातील थंड वारे तसेच बर्फवृष्टी यामुळे होणारे परिणाम जाणवायला सुरुवात झाली आहे. मध्यंतरी अचानक गायब झालेली थंडी पुन्हा परतली असल्याने गेल्या 2 दिवसापासून नंदुरबार जिल्ह्यात तापमानाचा पारा खाली घसरल्याने थंडी वाढू लागली आहे. रात्रीच्या वेळेस ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात शेकोट्या पेटू लागल्या आहेत. रात्री पेटणाऱ्या शेकोटा दिवसा देखील पेटू लागल्या आहेत. हे दृश्य जिल्ह्यातील ग्रामीण भागात सर्वत्र नजरेस पडत आहे. रात्रीच्या वेळेस शेकोट्या पेटवल्यानंतर बरीच मंडळी शेकोटीच्या अवतीभोवती जमा होत आहे आणि दिवसभरातल्या झालेल्या घटना घडामोडींची माहिती एकमेकांकडून जाणून घेत आहेत. अर्थातच शेकोटीभोवती गप्पांना ऊत आला आहे. थंडीचा परिणाम शाळावर देखील जाणवू लागला आहे. त्यामुळे शासनाच्या वतीने पहिली ते चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी 9 वाजेनंतर भरविण्यास सांगण्यात आले आहे. पुढे जाऊन थंडी वाढते की काय आणि याचे परिणाम कसे होतील हे येणारा काळच सांगणार आहे.